Akashwani Mumbai सादर करीत आहोत BPM हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेलं पथनाट्य रस्ता सुरक्षा.
बघा रे बघा नाटक बघा, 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 इकडून बघा तिकडून बघा, बघा रे बघा नाटक बघा, बघा रे बघा नाटक बघा, बिन पैशाचं नाटक बघा, बघा रे बघा नाटक बघा, काका बघा काकी बघा.
नमस्कार मित्रांनो,
आम्ही तुमच्या समोर पथनाट्य सादर करणार आहोत आणि आमच्या पथनाट्याचं नाव आहे Road Safety. सकाळ झाली चिखलू उठला, सकाळ झाली चिखलू उठला, सकाळ झाली चिखलू उठला आणि शाळेचा डोका चुकला.
पक पकाक.
पक पकाक पक पक पकाक पक पक पकाक पक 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 पकाक पक पक पकाक पक पक पकाक पक पक पक.
अरे चिखलू उठ, सकाळ झाली, शाळेत जायचं नाही का? काल रात्रीपासून मला सांगत होता सकाळी लवकर उठव लवकर उठव, आता उठायचं नाही का? शाळेत जायचं नाही का?
काय शाळा? बाप रे, किती वाजले?
7 वाजले, 7.
आता माझे 12 वाजले.
का, काय झालं?
शाळेत मोठा कार्यक्रम आहे.
कार्यक्रम?
हो हो कार्यक्रम. त्यात सर्व विद्यार्थी प्रकल्प बनवून आणणार आहेत आणि मी पण बनवलाय.
प्रकल्प म्हणजे रात्री जागून जागून तू प्रकल्प करत होतास आणि मी विचारलं तेव्हा काय म्हणायचा?
मी गेम खेळताय. <laughs>
चल दाखव कुठे तुझा प्रकल्प.
आई ते मी.
असू दे, मला माहिती आहे.
खरंच आई?
हो, मला तुझ्यावर खूप अभिमान आहे. जा पटकन आंघोळ करून घे, मी तुझ्यासाठी गरम गरम नाश्ता बनवते.
हो आई, लगेच आलो.
शाळेच्या कार्यक्रमाला जायचं नि जायचं नि जायचं,
शाळेच्या कार्यक्रमाला जायचं नि जायचं नि जायचं, आनंद पोटात माझ्या मावेना रे मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना. गेलो कट्ट्यावर थेट, घेतली मित्रांची भेट, गेलो कट्ट्यावर थेट, घेतली मित्रांची भेट. या प्रोजेक्टची, या प्रोजेक्टची, या प्रोजेक्टची हाऊस पुरी होईना होईना, आनंद पोटात माझ्या मावेना.
रे मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना.
बापरे, ह्या सगळ्या गोष्टी तर माझ्या पिशवीतच मावे ना.
काय ग, काय एवढं बनवत आहे?
बटाट्याची भाजी,
मेथीची भाजी,
शेपूची भाजी.
ए बटाट्या, मेथी, शेपू. आज शाळेमध्ये काय आहे?
कार्यक्रम.
मग शाळेच्या प्रोजेक्ट साठी काय बनवलंय?
अच्छा, मग तसं सांग ना.
समजलं?
हो हो, समजलं.
सगळे आले का रे?
नाही नाही, चिकलू राहिला.
चिकलू दरवेळीच उशिरा येतो.
उशिरा पण येतो आणि प्रकल्प पण नाही बनवत. बनवलाय बनवलाय बनवलाय. ह्या वेळे चिकलूने पण प्रकल्प बनवलाय.
तू आणि प्रोजेक्ट?
तुझा आणि प्रोजेक्टचा तर दूर दूर पर्यंत संबंध नाही.
चिकलू म्हणजे मस्ती करणारा,
अभ्यासात न लक्ष देणारा,
नेहमी उन्हाडक्या करणारा.
आणि तिने प्रोजेक्ट बनवलाय.
मग सांग सांग काय बनवलंयस?
सांगतो सांगतो, पण पहिले तुम्ही सांगा.
हो सांगतो. हा बघ रुमाल, ह्याला किती भिजवला तरी भिजत नाही. ह्याला म्हणतात मॅजिकल रुमाल.
वाव.
नमस्कार माझे बालमित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपल्या शाळेत कार्यशाळेचा मोठा कार्यक्रम आहे. मुलांमध्ये जोश आणि उत्साह भरपूर आहे. भारताचं भविष्य हे शाळेच्या विद्यार्थीच्या माध्यमातूनच जगभरात पसरतं. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून all the best.
Thank you sir.
मग बघूया आपल्या मुलांनी काय बनवलंय. मग कार्तिक.
सर, माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे वेस्ट मॅनेजमेंट. ह्या प्रोजेक्टमध्ये मी डस्टबिन बनवलं आहे. त्यात तुम्ही सुका कचरा, ओला कचरा किंवा घातक कचरा टाकला तर तो आपोआप वेगळा होणार.
सर, माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे स्पेस एलिव्हेटर. तुम्हाला माहिती आहे, 5 जून 2024 सुनीता विल्यम्स स्पेसमध्ये गेल्या होत्या. त्या फेब्रुवारीमध्ये परत येणार आहेत, पण त्यांना माझ्या इमॅजिनेशनच्या माध्यमातून परत आणण्यासाठी मी हा प्रोजेक्ट बनवला आहे.
वा, खूपच छान. मग चिकलू, तू काय बनवलायस?
सर, मी हेल्मेट बनवलाय.
हेल्मेट कोण बनवतं?
अरे हा आहे का तुझा सरप्राईज?
असे हेल्मेट तर दुकानात पण भेटतात.
ए सगळे शांत राहा. चिकलू, तू सांग, तू हेल्मेट काय बनवलायस?
सर, ते हेल्मेट
सांग.
नाही, काय नाही सर.
सांग चिकलू.
सांगतो सांगतो सर. 3-4 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्या दिवशी मी शाळेत जाण्याची तयारी करत होतो. बाबांना कामावर जायला उशीर झाला होता. बाबा खूप घाईत होते. तेव्हा ते म्हणाले,
चिखलू, आज तू स्वतः शाळेत चालत जा, मला तुला बाईकने सोडता येणार नाही. चल, आलो मी.
ओ दादा, सावकाश गाडी चालवा ना, किती फास्ट चालवताय?
सिग्नल मोडला तर मोडला, लेन पण क्रॉस केली.
थांबा, काय करताय?
दिसत नाही का गाडी चालवतोय?
पण असे सिग्नल पण मोडला, लेन पण क्रॉस केली, वरून हेल्मेट पण नाही घातलाय. चला फाईन भरा.
कसली फाईन? एकतर कामावर जायला उशीर होतोय आणि तुमची सकाळची कटकट.
ते मला माहिती नाही, चला फाईन भरा.
मी नाही भरणार फाईन, मी चाललो.
भागो मत, रुको.
ऍक्सिडेंट झाला वाटतं.
ट्रकने उडवला.
कशाला उगाच घाई घाई करायची, पडला ना मागात.
हेल्मेट घातला असता तर जीव वाचला असता.
हो, त्या दिवशी हेल्मेट घातला असता तर बाबांचा जीव वाचला असता. बाबा कधीच नियम मोडत नाही, हेल्मेटही विसरत नाही. पण त्या दिवशी बाबा खरंच खूप घाईत होते. जाताना आलो मी म्हणाले, पण बाबा कधीच परत आले नाही. मला माझ्या बाबांसाठी काही करता आलं नाही. पण यापुढे अपघातात कोणाचा जीव जाऊ नये म्हणून मी सर हा हेल्मेट बनवला आहे. सर, हा साधासुद्धा हेल्मेट नाही आहे. या हेल्मेटमध्ये एक सेन्सर आहे. जो कोणी व्यक्ती दारू पिऊन गाडी चालवत असेल किंवा गाडी चालवताना झोपला असेल तर हा सेन्सर वाजतो आणि त्या व्यक्तीला अलर्ट करतो. एवढंच नाही तर आपण आपला हेल्मेट कुठेही विसरलो तर विदाऊट हेल्मेट आपण आपली गाडी चालू करू शकत नाही.
वा, खूपच छान चिकलू, तुम्ही जीवनकारक प्रकल्प बनवलायस.
जर ही घटना माझ्या आयुष्यात घडलीच नसती तर मला हेल्मेटचं महत्त्व कधीच समजलं नसतं.
हो, अगदी बरोबर. एखाद्या गोष्टीची जाणीव होण्यासाठी आयुष्यात मोठी घटना घडावी लागते, नाहीतर आपल्याला त्या गोष्टीची किंमत कधीच कळत नाही.
वा चिकलू, या प्रकल्पाच्या माध्यमातून तू खूप छान बदल घडवण्याचा प्रयत्न केलास.
बऱ्याच लोकांना रोड सेफ्टीचे नियम माहिती असतात, पण ते नेहमी टाळतात. जसं की
लाल सिग्नल लागला की गाडी थांबवा,
झेब्रा क्रॉसिंग वरून रस्ता क्रॉस करा,
दारू पिऊन गाडी चालवू नका,
नो पार्किंगला गाडी पार्क करू नका.
लोक सर्रास गाडी चालवताना सिगरेट पितात, फोनवर बोलतात.
गाडी चालवताना सुरक्षित अंतर ठेवा,
सीट बेल्ट वापरा,
हेल्मेट घाला.
एवढंच नाही तर गाडी चालवताना लाखो लोकांचा जीव जातो, कारण आपल्या इकडच्या रस्त्यांचं काही कळतच नाही. रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत.
आपल्या सगळ्यांना माहित आहे की जास्त अपघात अमेरिकेत होतं.
पण अपघातामुळे मृत्यू होणारा प्रथम क्रमांकाचा हा देश भारत आहे, कारण आपल्याकडची सिस्टम फॉलो करावी असं कोणाला वाटत नाही.
आजकालची तरुण पिढी सिग्नल मोडल्यावर स्वतःला महान समजतात, पण जोपर्यंत त्यांच्यासोबत किंवा त्यांच्या प्रिय लोकांबरोबर ही घटना घडत नाही तोपर्यंत त्यांना सिग्नल न मोडण्याचे महत्त्व कळत नाही.
यापुढे आपण सर्व रोड सेफ्टीचे नियम पालन करू
आणि आपल्या भाऊ बहिणींना, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आणि सर्व लोकांना रस्ता सुरक्षाचे नियम पालन करा असे समजावून सांगू.
आपला जीव खूप मोलाचा आहे.
फक्त काही सेकंदासाठी आपला जीव धोक्यात घालू नका.
नियम पाळा, अपघात टाळा.
ती घाई संकटात नेई,
नजर हटी दुर्घटना घटी.
म्हणून राहगीर म्हणतात,
अगर
बत्ती पे नहीं रुके तो
अगरबत्ती लग जाएगी.
तर मित्रांनो, पथनाट्य सादर करण्याचा हेतू एवढाच होता. नियम तर पाळण्यासाठीच असतात, हो की नाही? म्हणून नियम पाळूया व अपघात टाळूया.
श्रोते हो, BPM हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेलं पथनाट्य रस्ता सुरक्षा आत्ताच आपण ऐकलं. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुहिता मराठे हिने आणि सादरकर्त्या नेहा खरे. ही Akashwani mumbai केंद्राची निर्मिती होती.